मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात एकवीसशे रुपये कधीपर्यंत महिलांना दिले जाणार आहेत? ज्या शेतकरी महिला ज्या पी एम किसान असेल, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिलांना पाचशे रुपये दिले जाणार आहेत का, याचं संपूर्ण स्पष्टीकरण महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेलं आहे. त्यासोबत लाडक्या बहिणींना न्यू अपडेट कुठली आहे ती सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. रोहित पवार असतील यांनी प्रश्न विचारले असता आदिती तटकरे यांनी प्रश्न उत्तर दिले आहेत. ते सविस्तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
ते पहिला प्रश्न जो सन्मान्य सदस्य रोहितजींनी या ठिकाणी विचारला, आम्ही ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केली त्यावेळेला अंगणवाडी सेविका ज्या पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरतील त्यांना त्या ठिकाणी या संदर्भातलं इन्सेंटिव्ह हे देण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा केलेली होती. तरतूद ही त्या योजनेच्या अंतर्गत केली आणि जवळपास एकतीस कोटीपेक्षा अधिक जी इन्सेंटिव्हची रक्कम आहे ही प्रत्येक जिल्ह्याच्या महिला कार्यक्रम अधि बालविकासचे जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत त्यांच्या इथं जमा केलेली आहे आणि जवळपास सव्वीस जिल्ह्यांपेक्षा अधिक त्या ठिकाणी जिल्ह्यांमधल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत यांच्या खात्यामध्ये ती जमा होण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे इन्सेंटिव्ह ज्याची तरतूद ही राज्य शासनाकडनं विभागाकडनं करण्यात आलेली आहे ती त्या संबंधित अंगणवाडी सेविकांना वितरित करण्याची सुरुवात ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे. या व्यतिरिक्त जो त्यांनी प्रश्न विचारला तो कृषी विभागाच्या नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये आपण विचारला असेल. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्यावेळेला त्या शासन निर्णयामध्येच नमूद केलेला आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये पंधराशे किंवा पंधराशेच्या अधिक ज्या योजनेचा लाभ, ज्या रकमेचा लाभ जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही. एक नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना हजार रुपयाचा लाभ मिळत असतो. त्याची जी वरची पाचशेची कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्ये सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की पण किमान पंधराशेचा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यानुसार नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत या साधारणपणे साडेपाच ते सहा लाख आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं नाहीये. फक्त त्यांना हजार रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे पाचशे जे आहेत हे आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असतात. त्याच्यामुळे त्या संदर्भातलं कुठलंही वगळण्यात आलेलं नाही. वीस पंचवीस लाखचा जो आकडा आहे हा माध्यमांकडून किंवा अशाच पद्धतीनं अफवांच्या इथून आलेला आहे. हा कुठलाही आमच्या विभागाने किंवा शासनाकडून आजपर्यंत तशा पद्धतीचा आकडा काही दिलेला नाही.